नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम ट्वेंटी फोर लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाविद्यालयामध्ये भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन. सचोटी व प्रामाणिकपणा तसेच संघर्ष हीच यशाची गुरुकिल्ली असल्याचं नागवडे यांनी बोलताना म्हटलं आहे. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. अनुराधा राजेंद्र नागवडे विचारमंच छत्रपती शिवाजी महाविद्यालयातील करिअर कट्टा व Magic Bus India Foundation Pune N G O यांच्या संयुक्त विद्यमानं भव्य रोजगार मेळाव्याचं आयोजन छत्रपती महाविद्यालय श्रीगोंदा येथे करण्यात आले होते. संस्थेचे अध्यक्ष राजेंद्र नागवडे यांच्या मार्गदर्शनाखाली अनुराधा नागवडे यांच्या हस्ते मेळाव्याचे उद्घाटन संपन्न झाले. प्रत्येक वर्षी अशा विविध रोजगार मेळाव्याचे आयोजन या ठिकाणी करण्यात येते. महाविद्यालय गुणवत्तेच्या बाबत अग्रेसर आहेच. महाविद्यालयाच्या माध्यमातून गुणवंत विद्यार्थ्यांना नोकरीची हमी मिळावी यासाठी प्रयत्न होत असतो. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य डॉक्टर सतीशचंद्र सूर्यवंशी सर यांनी केले. त्यांनी प्रास्ताविक करताना महाविद्यालयाच्या कर्तृत्वाचा लेखाजोखा मांडत असताना महाविद्यालयाची सर्वांगीण झालेली उन्नती अधोरेखित केली. परिणामतः ग्रामीण भागातील असणारे हे महाविद्यालय यशाकडे आगेकूच करत असल्याचं म्हटलं आहे. सदर कार्यक्रमाचे उद्घाटक व अध्यक्षस्थानी अनुराधा नागवडे होत्या. त्यांनी अध्यक्ष मनोगणामध्ये संघर्ष हेच यशाची गुरुकिल्ली असल्याचं म्हटलं आहे. त्यांनी शिवाजीराव नागवडे तथा बापू हे चालते बोलते संस्काराचे विद्यापीठ होते. त्यांच्या संस्काराचा खूप मोठा वारसा आपल्याला मिळाला आहे. तसेच जीवनाला अर्थ प्राप्त करायचा असल्यास पैसा मिळवणे गरजेचे आहे. पैशासाठी व नोकरीसाठीच सौ अनुराधा राजेंद्र नागवडे विचारमंचाने या रोजगार मेळाव्याचे आयोजन केले आहे. अशक्य गोष्टी शक्य करण्यासाठी प्रामाणिकपणा, कार्यतत्परता व सातत्य असणं आवश्यक असल्याचं म्हटलं आहे. या रोजगार मेळाव्यासाठी पंधरा बहुराष्ट्रीय कंपन्यांनी सहभाग नोंदवला होता. या रोजगार मेळाव्यात एकशे चौऱ्याऐंशी विद्यार्थिनी व विद्यार्थ्यांनी मुलाखतीसाठी नोंदणी करून मुलाखतीमध्ये सहभाग घेतला. या मेळाव्यात सहभागी विद्यार्थ्यांनी आपले मनोगते यावेळी दक्ष टाइम्स ट्वेंटी फोर पुढे व्यक्त केले.
नमस्कार, मी खान आसिया वली अहमद, श्रीगोंदा शहरातून अनुराधाताई नागवडे विचारमंच या नुसार मी सात दिवस ट्रेनिंग घेतलं. ग्रामीण भागात नोकरीसाठी संधी उपलब्ध नसतात, पण शिवाजीराव बापू नागवडे यांच्या कॉलेजतर्फे आम्हाला ह्या संधी उपलब्ध झाल्या. त्याबर त्याबद्दल मी त्यांचे सर्वप्रथम आमच्या सर्व बंधू भगिनींकडून आभार मानते. या ट्रेनिंग या ट्रेनिंगमध्ये आम्हाला खूप काही नवीन शिकायला भेटलं. इंटरव्ह्यूला कसे फेस करावे ते पण शिकायला भेटलं. मी दोन तीन इंटरव्ह्यू दिले, तर त्याबद्दल मला काही भीती वगैरे वाटली नाही. आता सिलेक्शन होऊ नाही होऊ ते पुढची गोष्ट आहे, पण आम्हाला संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल सगळ्यांचे कॉलेजतर्फे सगळ्यांचे हार्दिक आभार.
नमस्कार, मी दीपाली भगवानराव कनसे. मी छत्रपती कॉलेजची माजी विद्यार्थिनी आहे. सर्वप्रथम मी अनुराधाताई नागवडे विचार मंचाचं प्रथमतः सर्व आमच्या युवतींच्या वतीनं मनपूर्वक अभिनंदन करते, आभार मानते. कारण आपल्याला जर उद्या उद्याचं भविष्य घडवायचं असेल तर रोजगाराची संधी आपल्याला ग्रामीण भागात सहसा उपलब्ध होत नाही, जाण्या येण्याचा प्रश्न निर्माण होतो. परंतु अनुराधाताई नागवडे विचार मंचाच्या वतीनं ही जी संधी आम्हाला छत्रपती कॉलेजने उपलब्ध करून दिलेली आहे त्याबद्दल मी त्याबद्दल आमच्या युवती सर्वच चेहऱ्यावर त्यांचे आशेचा एक किरण आहे. त्यासाठी आम्हाला सात दिवसाचं ट्रेनिंग दिलं, त्यामध्ये आम्हाला बेसिकपासून उद्याचा आजचा जो इंटरव्ह्यू आहे त्यासाठी फेस करताना काही कुठंही मनात न्यूनगंड राहिला नाही. आणि मी आत्ता इंटरव्ह्यू दिलेला आहे, तर त्यामध्ये इंटरव्ह्यू देताना मला अजिबात काही कशाची भीती वाटली नाही आणि माझं सिलेक्शन हे थोडक्यात नाईंटी नाईन पर्सेंट झालेलं आहे असं त्यांच्या वतीनंही केलेलं आहे. त्याबद्दल आणि अशीच संधी इतरही मुलींना भेटण्यात भेटावी भविष्यात, त्यासाठी छत्रपती कॉलेज नेहमीच सहकार्य करत असतं. त्या त्याबद्दल मी छत्रपती कॉलेजचे प्रिन्सिपल असतील अनुराधाताई नागवडे विचारमंचाचे आभार व्यक्त करते. धन्यवाद.
माझं नाव शुभम राजेंद्र महारनूर, मी वांगदरीचा आहे. मी या कॉलेजमध्ये बी एस सी केमिस्ट्रीला दोन वर्ष झालं बी एस सी केमिस्ट्री झालेली. तर आज आमच्या कॉलेजमध्ये जो प्लेसमेंट सेलचा उपक्रम राबवला तो एकदम छान होता. प्लेसमेंटच्या अगोदर मुलांना माहीत नसतं की इंटरव्ह्यू फेससाठी, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी किंवा सिलेक्शन प्रोसेस काय राहतात, कंपनीच्या रूल्स अँड गाईडलाईन्स काय राहतात, याच्या संदर्भात सरांनी आम्हाला सात दिवस आधी ट्रेनिंग दिली. त्याच्यानंतर ट्रेनिंगमध्ये आम्हाला खूप काही शिकायला भेटलं. असं नवीन आमच्यासाठी ज्या नवीन गोष्टी होत्या म्हणजे की इंटरव्ह्यू फेस करणं किंवा इंटरव्ह्यू प्रिपरेशन कसं करणं, कम्युनिकेशन कसं करणं, सेल्फ कम्युनिके सेल्फ कॉन्फिडन्स कसा बिल्ड करणं, LinkedIn handling, social media marketing कसं असतं, ह्या गोष्टी सरांनी आम्हाला शिकवल्या. आणि आज खूप भारी वाटलं की आपल्या छत्रपती शिवाजी महाविद्यालयात जो उपक्रम राबवला त्याच्यामुळे खूप लोकांना रोजगाराची संधी भेटते, मुलांना विशेष म्हणजे. त्याच्याबरोबर त्याच्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो कॉलेजच्या वतीने.
या रोजगार मेळाव्यात महाराष्ट्र राज्यातील अग्रनामांकित विविध कंपन्यांचे प्रतिनिधी उपस्थित होते. सदरच्या मेळाव्याच्या नियोजनासाठी प्रमोद भालेकर यांनी सात दिवस महाविद्यालयात मुलाखत प्रशिक्षण शिबिर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सतीश चंद्र सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित केले होते. त्याबद्दल बोलताना प्राचार्य सूर्यवंशी म्हणाले,
श्री छत्रपती शिवाजी शिक्षण संस्थेचे श्री छत्रपती शिवाजी महाविद्यालय या महाविद्यालयातील करिअर कट्टा सौ अनुराधाताई राजेंद्रदादा नागवडे विचारमंच यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी आपण भव्य असं रोजगार मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. आपल्या महाविद्यालयातील आणि आपल्या श्रीगोंदा तालुक्यातील जे ग्रॅज्युएट्स आहेत, ज्यांचं ग्रॅज्युएटचं शिक्षण पूर्ण झालेले आहे, असं मुलामुलींना आपण या ठिकाणी इथं प्रशिक्षण देण्याचं काम केलं. हे मुलाखतपूर्व प्रशिक्षण आपण या ठिकाणी तेवीस ऑगस्टपासून सुरू केलं. एकोणतीस ऑगस्टपर्यंत त्याची सांगता झाली. सात दिवसाच्या प्रशिक्षणामध्ये मुला या विद्यार्थ्यांनी मुलाखतीला सामोरं कसं जायचं, त्यामध्ये विविध विषयावरचं त्या ठिकाणी व्यक्तिमत्व विकासापासून मुलाखतीची पूर्ण तयारी करून घेण्याचं काम मॅजिक बस फाउंडेशनचे जे अधिकारी आहेत, ट्रेनर आहेत, ते इथे येऊन त्यांनी सात दिवसाचं प्रशिक्षण त्यांना दिलं आणि मग या ग्रामीण भागातल्या मुलांना मुलाखत सहज शक्य होत आहे असं या ठिकाणी इथं जाणवत आहे. मुलाखतीमध्ये अतिशय मुलं चांगल्या प्रकारच्या विचारलेल्या प्रश्नांना उत्तरं देत आहेत आणि त्याच्यामुळं निश्चितपणे एक सामाजिक कार्य म्हणून या मुलांचं जीवनमान उंचावण्यासाठी त्यांना विविध क्षेत्रामध्ये नोकरी त्या ठिकाणी देण्याचं काम होत आहे. जो काय आमचा स्टाफ असेल तो अतिशय प्रामाणिकपणे आणि तळमळीने ते काम करत करत आहे आणि त्याचा परिणाम म्हणून या मुलांचं जीवन उभा करण्याचं काम या महाविद्यालयाच्या भावनेतून, या संस्थेच्या माध्यमातून हे या संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय राजनदादा नागवडे यांच्या मार्गदर्शनाखाली होत आहे. धन्यवाद.
या कार्यक्रमासाठी प्रोग्राम मॅनेजर ज्योती वाघमारे, नगरसेविका अनिती आवटी, सुरेखाताई लकडे व महाविद्यालयातील प्राध्यापक उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक शंकर गवते यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्लेसमेंट सेल प्रमुख प्राध्यापक विलास सुद्रिक यांनी केले.
असे सेवानिवृत्त सैनिक जवानांनी म्हटले आहे. असे झाले तरच आपल्या भारत देशाकडे कानाडोळा करण्याचं कुणाचं धाडस होणार नाही.
आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये.
आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास इथेच थांबू.
तोपर्यंत जय हिंद.
पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये.
Daksh time twenty four live, Shrigonda.
तोपर्यंत जय हिंद.